हिंगोली नगरपालिकेची निवडणूक येत्या दोन डिसेंबरला आणि तीन तारखेला लगेच निकाल आहे. आपल्यासोबत भुक्तर साहेब आहेत, त्यांनी अनेक वर्षापासून या वार्ड क्रमांक सोळामध्ये विकासाचे काम केले. भुक्तर साहेब, आज मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी दौरा होता. अ, तुम्हाला मुख्यमंत्र्यांना कुठले आदेश दिले ना नागरिकांसाठी तुम्ही अ, मागच्या वर्षी काय काय काम केले?
नमस्कार. मी सर्वप्रथम यावेळेस प्रभाग पंधरा, जो की वार्ड नंबर पंधरा अ आणि ब या ठिकाणी नाही का कमळ या निशाण्याहून आणि माझ्यासोबतचं जे आहेत आबेदा बेगम ह्या कबश या निशाण्यावर आम्ही या ठिकाणी उभे आहोत. आता सर्वप्रथम मी या ठिकाणी जे माझ्या मागचा जो वार्ड होता तर त्या ठिकाणी मी नळ योजनेचे नळ योजना पाईपलाईन घेतलेली आहे, एन टी सीमध्ये पूर्ण रोड घेतलेले आहेत, नवीन वस्तीमध्ये रोड टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीने विकास जे की आमचे मार्गदर्शक म्हणून आम्ही तानाजी मोट कार्यसम्राट आमदार तानाजी मोटकळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा विकास करू शकलेलो आहोत. आणि ह्याच दरम्यान पुन्हा काय केलेलं आम्हाला साहेबांनी सांगितले की बाबा अजून आपण वस्त्यांसाठी काय करू शकतो, तर त्या ठिकाणी जे ओपन पेस आहेत त्या ओपन पेसला त्यांनी प्रत्येक थोर पुरुषांचे नाव दिलेत, जसं की महावीर उद्यान, छत्रपती शिवाजी महाराज, तथागत उद्यान, त्यानंतर अग्रेसन अग्रेसन आणि महेश उद्यान, अशा पद्धतीचे नाही का त्यांनी त्या ठिकाणी नाही का जे ओपन पेस आहेत त्यांना नाव दिलेले आहेत. आणि त्यानंतर आताच मागच्या काळामध्ये अजून दोन ओपन पेस निर्माण झाले, थोडीशी वस्ती हे झाल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी नाही का कनकेश्वरी उद्यान आणि पुन्हा ज्या ठिकाणी आपण सर्वजण ते आराध्य देवता मानतात जसं परशुराम उद्यान, अशा पद्धतीचे सर्व उद्यान ओपन पेसला उद्यानाचे नावं दिलेत आणि या उद्यानाच्या विकासासाठी माननीय आमदार साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे नगरपालिकेमार्फत.
राष्ट्रवादीच्या उमेदवाराचे का म्हणणं आहे की तुम्ही विकासाच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार केलेला आहे.
हे सर्वस्वी चूक आहे. अहो तुमच्या डोळ्यासमोर मला विकास दिसते, कसं असते माहिती आहे का, डोळ्यात तुम्हाला कचरा गेला तुम्हाला काय वाटतं काहीतरी हे झालेलं आहे, परंतु कचरा जाण्याचं नाही, लोकांनी डोळ्यांनी पाहणं आणि पाहून विचार विकासाला मतदान करणं हे अपेक्षित आहे. आता ह्याचप्रमाणे आता माझा जो वाढ वाढलेला आहे, जसं मस्तानशा नगर आलेला आहे, बावनखोलीमध्ये जर आपण पाहिलं असेल तर बावनखोलीमध्ये स्लम एरिया आहे जो की पहिले सोळामध्ये होता, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दीड कोटी रुपयाचं काम या ठिकाणी मी नगरसेवक असतानाच केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बाबा साहेबांनी विकास दिलेला आहे, विकासाला आपला साथ दिलेली आहे, आणि त्या साथेप्रमाणे मी आता ह्या वेळेस नाही का जो आता वाढीव भाग आलेला आहे माझ्याकडं मस्तानशा नगर जो स्लम एरिया आहे त्या स्लम एरियातसुद्धा मला जे मलनिश्चरण आहे ते तर आहेच आहे, सर्व पूर्ण हिंगोलीमध्ये त्याचं कार्य झालेलं आहे. तशाच पद्धतीने जे ड्रेनेज आहे, ड्रेनेज नाली आहे, त्या ठिकाणी नाही का दलित वस्त्या दलित असल्यामुळे कसं आहे की जास्त लोक जात नाहीत, विचार करते बाबा स्लम एरिया आहे आपण जावं कसं, पण त्यांचं पण राहणीमान उंचावं यासाठी मी त्या ठिकाणी त्यांचा अहोरात्र प्रयत्न करणार आहे. त्या ठिकाणी मी त्यांना पुन्हा एक पथदिव्यांचा, त्यानंतर ड्रेनेजचं पूर्ण काम, रस्ते हे काम पूर्ण करण्याचा मी निश्चय केलेला आहे.
पावसाळ्यामध्ये यावर्षी भरपूर पाऊस झाला, सर्वांच्या घरामध्ये वट टुंगळ्या इतकं पाणी घुसलं होतं तुमच्या नगरमध्ये, काही नगरमध्ये. तर ड्रॅगनचा जो प्रोजेक्ट आहे हा रद्द होण्याच्या मार्गावर आहे. तुमच्या अँटी एन टी सी जर बघितलं, तुम्ही जर साईडला गेलात, संपूर्ण दुर्गंधी पसरलेली आहे.
नाही, ही बाब कसं आहे म्हणता येईल माहिती आहे का, आपल्याला जर आपण नाही का चांगलं काही करायचा असा विचार केला असेल, मला आता हे पाणी आहे, समजा जर आपण नाल्यामध्ये हे ड्रेनेजचं पाणी सोडलं असेल, काय होईल त्याचं घाणीचं साम्राज्य. तुम्ही एक बघा ना, आता मागच्या ज्या पाच वर्षापूर्वी ड्रेनेज चालू होण्याच्या पूर्वी ज्या ठिकाणी दुर्गंधी होती, हे होती, बिमारीला जास्त आव्हान होतं, आता आहेत का यावेळेस तसं बिमारीचं आव्हान? कुठं कुठेही शहरात बिमारीचं आव्हान नाही, कुठे डास प्रादुर्भाव नाही आहे. कारण जे काही पाणी आहे ड्रेनेजचं ते पूर्ण आपण त्याच्यामार्फत जाऊन शुद्धीकरणाचा आपण नपवसामध्ये मोठं एक हे केलेला आहे, शुद्धीकरणाचा प्रकल्प उभा केला आहे आणि त्याप्रमाणे स्वच्छ पाणी करून नदीत सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे असं कुठल्याही प्रकारचं की बाबा कुठे ड्रेनेज फेल झालं आणि त्याच्यामुळे हे आपल्याकडे अद्ययावत मशीनी पण दिलेल्या आहेत, त्या मशीन जर कुठं काय ब्लॉक झाला असेल तर त्या मशीन टाकून त्यामध्ये पूर्ण ओपन करून पुन्हा स्वच्छ पाणी आपण हे करू शकतो, नदी सोडू शकतो.
तुम्ही म्हणता विकास केला, मग आता तुमचा कोणता कोणता मुद्दा आहे यावर्षी?
आता विकास केला म्हणजे सर्वात महत्त्वाची बाब आहे की जो स्लम एरिया आहे, स्लम एरियामध्ये नाही का माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हर घर बिजली हा त्याच्या घर घर प्रत्येकांना घर द्यायचं, हं ते कसं घर द्यायचं, मग स्लम एरियातला असो, गरीब असो, काही असो, जो सर्व्हिसवाला माणूस आहे त्यालाही अडीच लाख रुपयाची मदत त्यांनी पंतप्रधान आवास योजनेमार्फत केली आणि जे गरीब आहेत त्यांनाही दिलेले आहेत. अशा पद्धतीने ज्यांना की हक्काचं घर आहे हे फक्त एकच सरकार देऊ शकते, ते म्हणजे बीजेपी सरकार.
तर हे होते ॲडव्होकेट वकील साहेबांनी सांगितलं की बीजेपी सरकार हे सर्वसामान्यांसाठी आहे आणि यांचा जो अजेंडा आहे यावर्षीचा, राहिलेली उर्वरित कामं आणि त्यांचा काही प्रभागामध्ये वाढ झालेली आहे, तर संपूर्ण रस्ता, वीज, ज्या लोकांच्या तांत्रिक अडचणी आहेत त्या त्यासाठी ते निवडणूक लढवत आहेत. Sudhakar Wadhave, Maharashtra चोवीस न्यूज, हिंगोली.
मी ॲडव्होकेट सुनील भुक्तार व माझ्यासोबत आबेदा बेगम ह्या कब्बशी निशाणीवर आहेत आणि माझं कमळ निशाणी आहे. तर मी सर्व जनतेला माझ्या वार्डातल्या प्रत्येक प्रभागातल्या थोर पुरुष, त्याच्यानंतर माझे यंग मित्र आणि माझे जे काही आहेत सहकारी, या सर्वांना अशी विनंती करतो की येत्या दोन तारखेला आपण जास्तीत जास्त घरातून बाहेर निघा आणि सर्वांचं मतदान करून घ्या. मतदान वाढलं म्हणजे आपण विकासाला साथ देऊ, अशी मला जनतेला आवाहन करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.